भोगी हा चार दिवस चालणाऱ्या संक्रांती उत्सवाचा पहिला दिवस आहे. भारताच्या काही भागांमध्ये लोक पारंपरिक पदार्थांवर मेजवानी करतात, जसे की भोगीची भाजी, तिळाची भाकरी, पोंगल, तांदूळ, मसूर आणि दुधाने बनवलेले डिश. भोगीची भाजी केवळ मकर संक्रांतीलाच बनवली जात नाही, तर विशेषतः आदल्या दिवशी, ज्याला भोगी म्हणतात. संक्रांती आणि भोगी हे एकाच सणाचे दोन वेगळे दिवस आहेत. भोगी भाजी खास भोगीसाठी का बनवली जाते ते पाहूयात. एक, कापणी साजरी करणे. भोगी हिवाळी कापणीचा हंगाम संपत असल्याचे दर्शवते आणि भोगी भाजी हा कापणीचा आनंद साजरा करण्याचा एक मार्ग आहे. हे मोसमी भाज्यांचे एक मिश्रण आहे, जसे की सपाट सोयाबीन, गाजर, वांगी आणि ताजे हिरवे चणे, शेतकऱ्यांच्या श्रमाची फळे मानली जातात. दोन, विधिविषयक महत्त्व. भोगीवर नकारात्मकता आणि जुन्या गोष्टी जळण्याचे प्रतीक म्हणून आग लावली जाते, जी नवीन सुरुवात करते. भोगी भाजी हा अग्निदेव इंद्र यांना विशेष अर्पण म्हणून काम करतो, कापणीसाठी कृतज्ञता व्यक्त करतो आणि पुढील वर्षासाठी आशीर्वाद मागतो. तीन, हंगामी आणि उबदार अन्न. भोगी भाजीमधील घटक त्यांच्या तापमानवाढ गुणधर्मांसाठी निवडले जातात, ते हिवाळ्याच्या हंगामासाठी योग्य आहेत. तीळ, गाजर, ऊस, वांगी, घेवडा, हिरवा हरभरा, बटाटा, बोर आणि शेंगदाणे समृद्धता आणि उबदारपणा देतात, तर गूळ गोडवा देतो आणि चव संतुलित करतात. हे थंडीच्या महिन्यात एक आरामदायी आणि पौष्टिक डिश बनवते. चार, परंपरा आणि सांस्कृतिक महत्त्व. भोगी भाजी हा भोगी परंपरेचा अविभाज्य भाग बनला आहे, जो पिढ्यानपिढ्या चालत आला आहे. ही डिश तयार करणे आणि सामायिक करणे कौटुंबिक बंध आणि समुदाय भावना मजबूत करते, उत्सवाच्या वातावरणात भर घालते. तर भोगी भाजीचा आनंद मकर संक्रांतीच्या सणाच्या आसपास घेतला जात असताना त्याचा विशिष्ट संबंध आणि महत्त्व भोगी दिवसाच्या विधी आणि परंपरांशी आहे. कापणीचा उत्सव साजरा करणे आणि नव्या सुरुवातीचे प्रतीक आहे. तुम्हाला आमची माहिती कशी वाटली हे कॉमेंट करून जरूर कळवा आणि अशाच माहितीसाठी Marathi Vishesh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.